या पार्श्वभूमीवरती पुढे काय आता?
काय आहे हे बघा, मूळ एकदा नवीन महाबळेश्वर काय आहे किंवा एक्सटेंडेड महाबळेश्वर काय आहे हे समजून घेतलं तर आपल्याला या ठिकाणी त्याला विरोध करायचा का त्याच्या बाजूने उभं राहायचा हा विषय पुढे येईल. काय आहे नवीन महाराष्ट्र शासनाच्या वतीनं आणि विशेषतः पर्यटन विभागाच्या वतीनं आणि सातारा जिल्हा प्रशासनाच्या वतीनं महापर्यटन महोत्सव, महाराष्ट्राचा महापर्यटन महोत्सव 2025 या कार्यक्रमाच्या अनुषंगानं आजची पत्रकार परिषद या ठिकाणी आयोजित केलेली आहे. पर्यटन विभागाच्या वतीनं पूर्ण राज्याचा महापर्यटन महोत्सव 2025 हा दिनांक 2 मे ते 4 मे या 3 दिवसाच्या कालावधीत महाबळेश्वर जिल्हा सातारा या ठिकाणी आपण आयोजित केलेला आहे. या महापर्यटन महोत्सवाच्या लोगोचं म्हणजे बोधचिन्हाचं अनावरण, लोकार्पण आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री शिंदे साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आणि मंत्रिमंडळातल्या सर्व माननीय मंत्री महोदयांच्या उपस्थितीत काल मंत्रिमंडळ बैठकीच्या नंतर सह्याद्री अतिथीगृहात संपन्न या ठिकाणी झालेला आहे. 2 मेच्या शुभारंभाला माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री उपस्थित राहणार आहेत आणि 4 मेचा समारोप हा उपमुख्यमंत्री आणि सातारा जिल्ह्याचे सुपुत्र आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी संपन्न होणार आहे. या महोत्सवामध्ये क्रम महाराष्ट्रातल्या जनतेला, पर्यटकांना दिवसापर्यंत चालू असेल. एक टेंट सिटी आपण त्या ठिकाणी उभा करत आहोत. जवळपास 100 टेंटची सुविधा, जसं कच्छ रण महोत्सवामध्ये टेंट सिटी या ठिकाणी उभा केली जाते अतिभव्य प्रमाणात, ती छोट्या प्रमाणामध्ये आपण त्या ठिकाणी टेंट सिटी सुद्धा उभा करत आहोत. साहसी पर्यटक म्हणजे काय म्हणतो त्याला आपण, साहसी पर्यटनाचे खेळ, water sports, horse riding, helicopter ride अशा वेगवेगळे आपण त्या ठिकाणी उपक्रम आयोजित केलेले आहेत. रोज दैनंदिन कुठले कुठले कार्यक्रम असतील त्याची विस्तृत निमंत्रण पत्रिका येणाऱ्या एक 3 ते 4 दिवसामध्ये तयार होऊन ती या ठिकाणी वितरित केली जाईल. आपण एक सेमिनार आयोजित करतो आहे ज्याच्यामध्ये देशभरातले Tour travel guides, tour travel agents आणि हॉस्पिटॅलिटीमध्ये जे काम करतात अशा लोकांचं एक सेमिनार हे आपण त्या ठिकाणी आयोजित करणार आहोत की जेणेकरून बाहेरच्या राज्यातले पर्यटक किंवा बाहेरच्या देशातून महाराष्ट्रात येणारे पर्यटक हे महाराष्ट्रातल्या कुठल्या कुठल्या पर्यटन स्थळाकडे जाऊ शकतील त्याचं विस्तृत प्रेझेंटेशन, सादरीकरण हे त्या सेमिनारमध्ये या ठिकाणी होईल. फोर्ट टुरिझम, गडकिल्ल्यांचं पर्यटन याच्यावर सुद्धा एक वेगळं सादरीकरण हे त्या महापर्यटन महोत्सवामध्ये केलं जाईल की जेणेकरून छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडकिल्ल्यांचं जे महत्व आहे ते परदेशी पर्यटकांना, देशातल्या इतर राज्यातल्या पर्यटकांना ते समजून यावं, हा सुद्धा त्याच्या पाठीमागचा आपला या ठिकाणी उद्देश आहे. मुख्य इव्हेंट हा जे तिथं गोल्फ क्लब आहे त्या गोल्फ क्लबच्या ग्राउंडवरती या ठिकाणी होणार आहे. आणि आदल्या दिवशी 4 तारखेला समारोपाच्या अगोदर आदल्या दिवशी त्या ठिकाणी जसं कार्निवल गोव्याला एक वेगवेगळ्या वेशभूषेतल्या वेगवेगळ्या कलांचं सादरीकरण करणारे एक कार्निवल मिरवणूक निघते, तशी एक कार्निवल मिरवणूक ही महाबळेश्वरच्या मेन मॉल रोड जो आहे, मार्केट रोड, साबणे रोड, त्या ठिकाणून त्या ठिकाणी निघेल. आणि समारोपाच्या दिवशी एक तास अगोदर या संपूर्ण त्यामध्ये एक फूड फेस्टिवल सुद्धा आपण आयोजित करतोय की त्या फूड फेस्टिवलमध्ये कोकणातल्या खाद्यपदार्थाची चव, खानदेशातल्या खाद्यपदार्थाची चव, मुंबईतल्या खाद्यपदार्थांची चव, मराठवाड्यातल्या खाद्यपदार्थांची चव, पश्चिम महाराष्ट्रातल्या कोल्हापुरी, सातारा, सांगली, डोंगरी भागातल्या खाद्यपदार्थाची चव, म्हणजे महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या विभागातल्या खाद्यपदार्थांची चव ही पर्यटकांना <coughs> त्यांच्या आवडीनुसार त्या फूड फेस्टिवलमध्ये, खाद्य जत्रेमध्ये पाहता या, चाखता यावी यासाठीचं सुद्धा एक फूड फेस्टिवल या ठिकाणी आपण आयोजित केलेला आहे. आणि या सर्व समारंभाची सांगता ही महाराष्ट्राच्या लोककलेतनं वेगवेगळे विशेषतः मराठी कलाकार, कलावंत जे महाराष्ट्रीयन आहेत त्यांच्या कलांचं सादरीकरण, म्हणजे उदाहरणार्थ जागर गोंधळ, धनगरी गजी नृत्य, भजनी मंडळ किंवा लावणी नृत्य किंवा भारूड किंवा ढोलबाजा, नाशिक ढोलबाजा, असे वेगवेगळे ज्या कला आहेत महाराष्ट्रातल्या त्याचं सादरीकरण महाराष्ट्राची लोकधारा अशा त्या कार्यक्रमामध्ये होईल. आणि त्याच्या अगोदर एक मोठा ड्रोन शो आपण शेवटच्या सांगता समारंभाच्या दिवशी एक मोठा ड्रोन शो मुख्य कार्यक्रम स्थळाच्या ठिकाणी या ठिकाणी करणार आहोत. आणि सांस्कृतिक कार्यक्रमाच्या अगोदर ज्यांनी ज्यांनी याच्यामध्ये भाग घेतलेला आहे अशा चांगल्या उद्योजकांचा, चांगल्या टूर ट्रॅव्हल गाईड्सचा किंवा स्थानिक जे कलावंत सहभागी झाले होते त्यांचा समारोपाला येणाऱ्या आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या हस्ते सन्मानपत्र आणि सन्मान चिन्ह देऊन त्यांचा त्या ठिकाणी सत्कार केला जाणार आहे. या पद्धतीचा पहिलाच 3 दिवसाचा मोठा पर्यटन महोत्सव हा माझ्या जिल्ह्यामध्ये होतोय, याचा मला मनस्वी आनंद आहे. मी आता याच्यानंतर थोड्या वेळाने महामहिम राज्यपाल महोदयांना सुद्धा विनंती करण्यासाठी जाणार आहे की 3 दिवसापैकी कोणत्याही एक दिवशी त्यांच्या सोयीनं त्यांनी या पर्यटन महोत्सवाला भेट द्यावी, पाहणी करावी, याच्यासाठी मी माननीय राज्यपाल महोदयांना सुद्धा विनंती करणार आहे. आणि अशा प्रकारे महाराष्ट्राचं पर्यटन राज्याबाहेर आणि देशाबाहेर सुद्धा जावं या दृष्टीनंचा हा एक प्रयत्न पर्यटन विभागाचा आहे आणि नक्कीच हा महापर्यटन महोत्सव 2025 निश्चितपणे आपण अत्यंत चांगल्या पद्धतीने यशस्वी करू. धन्यवाद. काय प्रश्न असतील याच्या बाबतीत तर विचारा.
सर्वोच्च न्यायालयाने तुमच्या सरकारवरती
नाही, ह्याच्या संदर्भातला पहिला विषय संपवा, तो झाला की बाकी घ्या, बाकी जरूर उत्तरं देतो मी.
महाबळेश्वर पर्यटन महोत्सवाचं आयोजन करतात, दुसरीकडे एक नवीन महाबळेश्वर सुद्धा तयार करतात, मात्र ठाकरे गटाने त्याला विरोध केलेला होता. तर या पार्श्वभूमीवरती पुढे काय आता?
काय आहे हे बघा, मूळ एकदा नवीन महाबळेश्वर काय आहे किंवा एक्सटेंडेड महाबळेश्वर काय आहे हे समजून घेतलं तर आपल्याला या ठिकाणी त्याला विरोध करायचा का त्याच्या बाजूने उभं राहायचा हा विषय पुढे येईल. काय आहे नवीन महाबळेश्वर, एक्सटेंडेड महाबळेश्वर? माननीय एकनाथजी शिंदे साहेबांना अनेक लोकांनी महाबळेश्वर, पाचगणी, तापोळा, कासपठार, या कोयनानगर वेगवेगळ्या भागातल्या लोकांनी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना त्यांना सांगितलं की महाबळेश्वर, पाचगणी आणि तापोळा ही महाबळेश्वर परिसरातली 10-15 किलोमीटरची ठिकाणं इतकी ओव्हर कंजेस्टेड झालेली आहेत की तिथं आता लोकांना म्हणजे पर्यटकांना प्रचंड गर्दीला, वाहतूक कोंडीला, म्हणजे राहण्याच्या सुविधांना थोड्याशा समस्यांना सामोरं जावं लागते. तर एवढ्यापुरतं कंजेस्टेड न राहता निसर्ग हा आजूबाजूला सुद्धा 5-50 किलोमीटर चौफेर तसाच आहे. तर ज्या ज्या ठिकाणी लोकांची संमती असेल त्या त्या ठिकाणी महाबळेश्वर विस्तारित करा आणि म्हणून साठी डीपीआर तयार करायचं काम सुरू आहे. डीपीआर हा MSRDC म्हणजे महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ ते करतंय. आणि मला सांगितलं पाहिजे आपल्याला 200-250 पेक्षा जास्त गावांनी स्वतःहून MSRDC कडे संपर्क साधला की आमच्या गावाचा नवीन महाबळेश्वरमध्ये समावेश करा. म्हणजे जेव्हा तुम्ही म्हणताय की काही लोक विरोध करतायत, तो 200-250 गावातल्या लोकांनी समोर येऊन सांगितलं की आमचा समावेश त्याच्यात करा. आता ते डीपीआर करायचं काम अंतिम स्टेजला आहे. त्याच्यावर सजेशन्स, ऑब्जेक्शन्स सर्वसामान्य नागरिकांच्या जनतेच्या आपण मागवलेल्या आहेत. त्या प्राप्त झाल्यानंतर याच्यावर MSRDC योग्य तो निर्णय घेईल.
देसाई साहेब, मुळात महाबळेश्वर हा ऑलरेडी टुरिझम स्पॉट म्हणून प्रसिद्ध डेव्हलप आहे. एप्रिल मे मध्ये तिथे एवढं मोठी रश राहणार आहे, तरी सुद्धा त्याच ठिकाणी फेस्टिवल ठेवणं, यापेक्षा नवीन एखादं फेस्टिवल पॉईंट जो डेव्हलप करता आला असता शकत नव्हता?
तुम्ही सुचवा, पुढच्या वर्षी करू तिथं.
कारण की अर्थात साहजिकच आहे ना एवढं.
नाही, कसं आहे, शेवटी पर्यटन स्थळीच करणं गरजेचं आहे. पर्यटन महोत्सव करायचा बॅरन लँडवर एखाद्या मोकळ्या की जिथं काहीच नाही, आर्टिफिशियल सगळं आणून उभं करायचं, त्याच्यापेक्षा तुम्ही महाबळेश्वर अनेक वेळा पाहिलं असेल, प्रतापगड पाहिला असेल, तापोळा पाहिला असेल, पारसी पॉईंट पाहिला असेल, टेबल लँड पाहिला असेल, महाबळेश्वरच्या पुरातन इमारती बघितल्या असतील, महाबळेश्वरची स्ट्रॉबेरी बघितली असेल, महाबळेश्वरचं कॉर्न पॅटीस, कॉर्न बाकी सगळं बघितलं असेल, महाबळेश्वरचं सातारे आमचं साधं पिठलं भाकरीचं जेवण बघितलं असेल. ह्या सगळ्या गोष्टी उचलून महाबळेश्वर एखाद्या थर्ड ठिकाणी न्यायच्या आणि तिथं करण्यापेक्षा आम्हाला असं वाटलं की आपण ज्या ठिकाणी हे नॅचरली अवेलेबल आहे, नैसर्गिक अवेलेबल आहे, निसर्गाच्या सानिध्यात लोकांना जाऊ द्या. आम्ही म्युझिकल योगाचं एक सेशन त्याच्यामध्ये ठेवलेलं आहे. आपल्याला माहिती असेल तर विल्सन पॉईंट नावाचा हायेस्ट पॉईंट महाबळेश्वरमध्ये, याला सनराईज पॉईंट म्हणलं जातं, तिथनं सूर्योदय दिसतो. त्या सनराईज पॉईंटला आम्ही एक योगा सेशन ठेवणार आहे, म्युझिकल योगा, वेगवेगळ्या दिवशी, कधी बासरीच्या संगीताबरोबर, कधी तबल्याच्या किंवा संतूरच्या संगीताबरोबर, म्हणजे खूप चांगले इव्हेंट्स आपण त्या ठिकाणी ठेवतोय. माझी सगळ्याच मुंबईमधल्या माध्यम प्रतिनिधींना विनंती राहील की आम्ही निमंत्रण आमच्या पर्यटन विभागामार्फत आणि माझ्या मंत्री कार्यालयामार्फत आम्ही देऊच आपल्याला, पण आपण देखील जरूर तिथं यावं आणि कसं काय नियोजन केलंय ते सांगावं. समजा आमच्याकडनं काही नियोजनात त्रुटी राहिल्या असतील तर त्या देखील हक्कानं आम्हाला सांगा, पुढच्या वेळी जरूर त्या दुरुस्त करू.
प्रतापगडाच्या पायथ्याशी काही विशेष कार्यक्रम होणार आहे?
हा?
प्रतापगडाच्या पायथ्याशी.
मध्ये आता फोर्ट टुरिझम मध्ये प्रतापगड आहेच आपलं, त्यामुळं आई भवानी मातेचं दर्शन प्रतापगडावरती किंवा प्रतापगडच्या पायथ्याशी जिथं आपण शिवप्रताप दिन साजरा करतो, जिथं छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध केला, जो अफजल खान छत्रपती शिवाजी महाराजांना कट सुवर्ण तुला छत्रपती शिवाजी महाराजांनी केली, ते ठिकाण पंचगंगेच्या उगमस्थानाच्या क्षेत्र महाबळेश्वरमध्ये आहे. ते लोकांना माहीत नाही बऱ्याचशा, ते लोकांना पाहता येईल. आणि
एक साथ क्या दूसरी गवर्नमेंट के साथ कुछ सिनर्जी सिस्टम भी ला रहे हैं आप?
हम लोग ने यस, हम लोग ने इसके बारे में हमारे टूरिज्म डायरेक्टर जो है महाराष्ट्र गवर्नमेंट के और एमडी एमटीडीसी जो है, उनसे कहा है कि हर राज्य के टूरिज्म डायरेक्टर को या टूरिज्म सेक्रेटरी को या उनका जो टूरिज्म डेवलपमेंट कॉरपोरेशन रहेगा, उनको ऑफिशियल इनविटेशन हमारी गवर्नमेंट की तरफ से हम लोग उनको देंगे.
कैसे?
मैं भी जो नज़दीकी स्टेट्स है उनकी टूरिज्म मिनिस्टर के साथ पर्सनली बात करूंगा और उनको भी इनवाइट करने का हमने जो सेमिनार हम लोग रख रहे टूर ट्रैवल गाइड्स का, उसमें बाहर के राज्यों को भी टूर ट्रैवल गाइड्स या हॉस्पिटैलिटी एजेंसी के लोग आ जाए, ऐसा हमारा प्रयास है.
कितना क्राउड एक्सपेक्टेड कर रहे हैं इस पूरे
अभी तो ऐसा कुछ प्लान नहीं किया है, लेकिन हो सकता है करीबन 50,000 से ज्यादा क्राउड आ जाए.
सर, हिंदी में
सर,
3 दिन, 3 दिन में
ब्रीफ कर दीजिए.
सर, मराठी संपवतो, आम्हाला निघायचं.
क्या
हिंदी में ब्रीफ कर दीजिए सर कि ये जो इनिशिएटिव है, ये जो इनिशिएटिव है पर्यटन
वक्फ बोर्डा संदर्भात फक्त एक तुमची भूमिका जाणून घ्यायची. एक मिनिट, हे मित्रा ऐक ना, ते बावनकुळे साहेब पण थांबले तिकडे, आम्हाला नाही, निघताय ते तुमच्यासाठी थांबले.
गेले बावनकुळे साहेब.
Yes sir.
Sir, वक्फ विधेयक संदर्भात एक आपली भूमिका जाणून घ्यायची होती शिवसेनेची, कारण मुख्यमंत्र्यांनी सुद्धा ठाकरे गटांना डिवचलेलं होतं ट्विट करत की आज एकंदरीत विधेयक
मराठीत.
महायुतीची भूमिका ही जी केंद्र सरकारमध्ये माननीय नरेंद्र मोदी साहेबांची भूमिका आहे, तीच भूमिका महाराष्ट्रातल्या शिवसेनेची आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आहे.
सर, संजय राऊतांची आता प्रतिक्रिया आलेली आहे. ते म्हणतात की हिंदुत्वाचा आणि वक्फ बोर्डाचा काही संबंध नाहीये एकंदरीत, त्यामुळे ठाकरे गट कुठेतरी आता वक्फ विधेयक संदर्भात विरोधाची भूमिका घेऊ.
मग त्यांनी सांगावं ना काय संबंध आहे तो. संबंध नाही ज्यावेळी संजय राऊत म्हणतात त्यावेळी हिंदुत्व वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेबांनी काय शिकवलं आपल्याला ते जरा पाठीमागं वळून बघा म्हणावं. आठवतंय का तुम्हाला वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचे हिंदुत्व काय होतं, काय शिकवणीतनं आपण पुढे आलो, ह्याची जरा म्हणावं पाठीमागं जाऊन स्मरण करा, पण त्यांच्या लक्षात येईल.
पक्षाची खाच मिटवण्यासाठी खरं तर हा गोंधळ निर्माण केला जातो असं देखील राऊत म्हणतात.
किती खालच्या थराची भाषा वापरतात राऊत. म्हणजे एखाद्या वर्तमानपत्राच्या संपादकीयमध्ये लिखाण करणाऱ्या व्यक्तीने अगदी अभिमानाने ते सांगतात मी 4 टर्म खासदार आहे, भले ते आमच्या मतावरच झाले होते, आता होऊ शकत नाहीत परत, तेवढं होण्या एवढे खासदार पण त्यांच्या पक्षाकडे नाहीत, पण अशा पद्धतीची वक्तव्य करायची आणि ते स्वतःचीच किंमत कमी करून घेतायत. त्यामुळे हे बघा, आज आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखालचं जे केंद्रातलं सरकार आहे ते सर्व महायुतीमधल्या घटक पक्षांना विश्वासात घेऊन अशा पद्धतीची महत्वाची विधेयकं आणतं. त्यामुळे या सगळ्यांच्या बाबतीत घटक पक्षाच्या सर्व नेत्यांच्या बरोबर चर्चा करूनच ही विधेयक आलेलं आहे. त्यामुळे कोणावरही अन्याय करणारं ही विधेयक नाही, उलट या विधेयकाच्या माध्यमातून काही अधिकच्या चांगल्या सुधारणा या वक्फच्या बाबतीत ज्या तक्रारी होत्या, वक्फच्या बाबतीत जे काही पूर्वी अनियमितता झाल्या होत्या त्याला या ठिकाणी कुठेतरी सुधारणा करण्याच्या अनुषंगानं आणलेले हे विधेयक आहे. ओके,
एकनाथ शिंदे साहेबांकडे आता फायनान्सच्या संदर्भातले सगळे निर्णयाच्या फायली जाणार आहेत. मुख्यमंत्र्यांनी तसे आदेश दिले आहेत. यापूर्वी फक्त अजित पवारांकडे होते, ते आता शिंदे साहेबांकडे सुद्धा दिले गेलेले आहेत. शिंदे साहेबांचा गेल्या काही दिवसात थोडीशी रुसवा फुगवा होता किंवा कुठेतरी तुमच्या समर्थक आमदारांचं मत होतं किंवा फायनान्स मिनिस्टर अजित पवारांच्या संदर्भात असं कुठेतरी प्रश्नचिन्ह होता. याला कुठेतरी थांबवण्यासाठी अशा स्वरूपाचा निर्णय.
नाही नाही, मला सांगा कोण बोलला आमच्यातलं कधी? एक तरी मंत्री बोलला का की आम्ही नाराज आहे, शिंदे साहेब नाराज आहेत? प्रत्येक मिटिंगला मान्य शिंदे साहेब हजर आहेत. आज फडणवीस साहेबांनी काय निर्णय घेतलाय जो आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री असताना पहिल्यांदा घेतला होता. काय घेतला होता? साहेब मुख्यमंत्री झाले शिंदे साहेब, आणि त्यांनी सांगितलं, तेव्हा एकच उपमुख्यमंत्री होते फडणवीस साहेब. शिंदे साहेबांनी काय सांगितलं? प्रत्येक विभागाची माझ्याकडे येणारी फाईल फडणवीस साहेबांच्याकडनं माझ्याकडे येऊ द्यात. हा पहिल्या दिवशी निर्णय घेतला. भले आता तो निर्णय 4 महिन्यानं झाला, फडणवीस साहेबांनी तोच निर्णय घेतला जो आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री झाला झाला घेतला होता. त्यामुळे काही वेगळं आहे असं नाही. आणि विशेषतः फडणवीस साहेबांचे शिंदे साहेबांचे संबंध हे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री या पदापेक्षा मित्र दोघ जण आणि एकत्र त्यांनी बरेच दिवस काम केलेलं आहे. म्हणजे आदरणीय शिंदे साहेबांची कामाची पद्धत फडणवीस साहेबांना माहिती आहे आणि फडणवीस साहेबांची कामाची पद्धत आदरणीय शिंदे साहेबांना माहिती आहे. त्यामुळे ह्या दोघांच्या मध्ये बिलकुल मतभेद नाहीत. ह्या दोघांच्या मध्ये कुठलाही महत्वाचा निर्णय घेताना चर्चा होत असते आणि चर्चा करूनच ते दोघ जण निर्णय घेतात आणि अजितदादा सुद्धा त्याच्यामध्ये सहभागी असतात. बोले.
सर, जो इनिशिएटिव है.
हिंदी में पूछ रहे.
वक्फ बोर्ड को लेकर एक मिनट, एक मिनट सर, एकदम.